शेतकरी बंधूंनो नमस्कार. आपण हळद पिकामध्ये पंचवीस ते तीस दिवसानंतर म्हणजे एका महिन्यानंतर एक ड्रिंचिंग घेत असतो हळद पिकामध्ये. ती कशासाठी? तर पीक चांगल्या जमिनीमध्ये रुजू होण्यासाठी आणि पीक चांगलं सशक्त बनण्यासाठी सुरुवातीपासून. तर परंतु वर्षानुवर्ष आपण बऱ्याच वेगवेगळ्या पद्धतीचे औषधं किंवा घटक आपण त्याच्यामध्ये घेतो, परंतु चांगल्या पद्धतीचा रिझल्ट आपल्याला भेटत नाही. तर आज मी तुम्हाला सांगतो कोणत्या पद्धतीचा आपण घटक वापरला पाहिजे त्या ड्रिंचिंगमध्ये. तर पहिला घटक म्हणजे ऑर्गॅनिक कार्बन, म्हणजे आपल्याला biofactor कंपनीचं बीओसी आपल्याला त्यामध्ये वापरायचं, जेणेकरून आपल्या पिकामध्ये आपल्या मातीमध्ये भुसभुशीतपणा जास्त वाढेल आणि मुळ्यांची संख्या जास्त वाढेल आणि पीक आपल्या जमिनीमध्ये चांगल्या पद्धतीनं रुजू होईल. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्याला दुसरा घटक वापरायचा आहे बेलम एस वन. बेलम एस वनमध्ये काय आहे तर तिने एन पी के नत्रस पुरत पालास तिन्ही घटक त्यामध्ये आहेत आणि बायोलॉजिकलरित्या आहेत, त्यामुळे पीक त्याला सहज घेतं. आणि जसं आपण लहान बाळाला एका चमच्यानं खाऊ घालतो त्याच पद्धतीनं नॅनो पार्टिकल्समध्ये आणि नॅनो टेक्नॉलॉजीने बनवलेलं ते घटक आहेत, ते औषध आहेत, त्यामुळे ते सहज पिकाला अपटेक घेण्यासाठी मदत होते, अपटेक होण्यासाठी मदत होते. त्यामुळे नक्कीच शेतकरी बांधवांनी जर पहिली ड्रिंचिंग आपण करत असू तर ती शंभर टक्के आपल्या पिकाला सशक्त करणारी असली पाहिजे. दुसरी गोष्ट म्हणजे आपल्या पोळ्यां मुळ्यांची संख्या ही घनदाट पद्धतीनं वाढली पाहिजे, हे लक्षात घेतलं पाहिजे. त्यामुळं आपण हेच दोन घटक आपल्याला त्यामध्ये वापरायचे. पहिली गोष्ट म्हणजे बीओसी आणि दुसरा घटक वापरायचा आपल्याला बेलम एस वन. तर नक्कीच शेतकरी मित्रांनो, जर तुम्हाला तर आपलं पीक सशक्त करायचं असेल तर biofactor कंपनीचे दोन घटक आपण सुरुवातीच्या ड्रिंचिंगमध्ये वापरायचे. धन्यवाद.